मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. आजचा जो विषय आहे तो विषय म्हणजे आज खूप साऱ्या लोकांचे कॉल आले, त्यामध्ये काही मला त्रास देण्यासाठी सुद्धा होते आणि काही माझं मला मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा होते. तर जो जे त्रास देण्यासाठी फोन मला करत होते, थोडा मनस्ताप झाला मला खरं त्यावेळेला, परंतु त्यामध्ये जे तीन चार लोकांचे चार मला कॉल आलेत आणि ते फार विचारवंत लोकांचे होते. त्यांच्या भाषेहून त्यांच्या बोलण्याहून कळत होतं की हे जाणकार लोक आहेत आणि कौतुकाबरोबरच त्यांनी मला काही मार्गदर्शनही केले. तर फार छान वाटलं आज की अरे चला, समाजामध्ये माझ्या कामाची दखल घेणारे असेही माणसं आहेत. सर्वसामान्य तर होतेच, परंतु जे समाजाच्या या चळवळीमध्ये अगदी त्यांचा खारीचा वाटा आहे असं म्हणायला हरकत नाही, किंवा त्यांच्या जी काही लेखणी आहे त्या लेखणीतनं ज्या वेळेला भल्या भल्यांना घाम फुटतो त्या लेखणीने, तर अशा काही दिग्गजांनी ज्या वेळेला कॉल केला ना त्यावेळेला फार बरं वाटतं आणि फार कौतुक केलं माझं त्यांनी की तुमचं काम खरं तर सॅल्यूट आहे तुम्हाला, तुमचं कौतुक करावं तेवढं कमी, कारण सोपं नाही. जो लढा तुम्ही उभारला होता त्यावेळेला आम्ही सुद्धा घाबरलो होतो की काय वेडेपणा आहे या बाईचा, तिची भूमिका बरोबरच आहे हे आम्हाला माहिती होतं. तुम्ही जे मुद्दे मांडत होते, तुम्ही जी भूमिका मांडत होत्या, तुम्ही जे बोलत होत्या त्यातला एकही शब्द खराब नव्हता किंवा चुकीचा नव्हता, अजिबात नाही. उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं असंही नव्हतं. तर त्याला काहीतरी अगदी विचारांची झालर होती, त्याला सगळ्या गोष्टींचं तुम्हाला तुम्ही अभ्यास करून त्याचं मांडणी तुम्ही करत होत्या. परंतु जो समाज अगदी करोडोच्या संख्येने एक समूह झालेला होता आणि इकडं माहिती आहे, म्हणजे ज्या लोकांना माहिती होतं की हा चुकीचा आहे तेही घाबरून त्याच्यासोबत होते. त्यांना कळत होतं हे चुकीचं आहे, हे कुठेतरी समाजाला घातक आहे किंवा समाजाची दिशाभूल करण्यासाठी हे चालू केलेलं आहे, हे त्यांना कळत होतं. तरी सुद्धा ती लोक जोडलेली होती. का तर नाही, आम्ही जर विरोधात गेलो तर ही लोक आमच्यावर वार करतील, हे शब्द शाब्दिकही वार करतील, हे घरात येऊन आम्हाला हाणतील, आम्हाला गावात राहणं मुश्किल करतील. म्हणून ती लोक विरोधात जात नव्हती. त्यांना ज्या वेळेला फोन जात होते ना की यायचं, इथं रॅली आहे, इथं सभा आहे, ते बिचारे निमूटपणे गाडीत जाऊन बसायचे आणि त्या ठिकाणी जात होते. <coughs> परंतु एवढा मोठा समूह असताना तुम्ही त्यांच्या विरोधामध्ये उभ्या राहिल्या आणि ज्या वेळेला विरोधात उभ्या होत्या त्यावेळेला एकट्याच होत्या. करोडोच्या संख्येने तुम्हाला शिव्या येत होत्या, ट्रोलिंग होत होतं, गलिच्छ भाषेत तुम्हाला बोलल्या जात होतं, परंतु तुम्ही माघार घेतली नाही की मला बोलतायत, मला त्रास देत आहेत म्हणून मला आता हे थांबवायचं नाही. तुम्ही कुठल्याही गोष्टीची तमा बाळगली नाही आणि खरं तर या गोष्टीसाठी तुम्हाला सल्यूट आहे. फार बरं वाटलं, अगदी छाती गर्वाने फुगली की हो, मला शंभर लोकांनी जरी शिव्या दिल्यात ना, त्यातल्या चार विचारवंतांनी, जे शंभर असतात ना त्यांच्या विचारांना कुणीच विचारात घेत नाहीये की किंवा त्यांना कुठलीही ओळख नाहीये. ती जी शिव्या देणारी आहेत ना ती फक्त अशीच आहे की त्यांना ओळखच नाहीये त्यांना. ती आपला ओरडून ओढून ताणून नाही का प्रयत्न करतात की माझ्याकडं बघा, अरे माझ्याकडं बघा, कुठेतरी माझ्या नावाने बोंबलायचं म्हणजे चार लोक त्यांच्या खाली जातील आणि कमेंट करतील, माझं नाव घ्यायचं म्हणजे कुठेतरी त्यांचे व्ह्यूज वाढतील, असं एकंदरीत त्यांचं ते चालू आहे. परंतु तुम्ही जे कार्य हाती घेतलं आणि जो लढा तुम्ही उभारलाय त्याचं खरंच तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच. आणि फार अगदी गर्वाने छाती फुगली फुगली माझी की हो, ज्या वेळेला यांच्या लेखणीतनं हे समोरच्यावर वार करतात ना त्यावेळेला भल्या भल्यांना घाम फुटतो. आणि तीच लोक आज जर माझं कौतुक करतायत ना, फार बरं वाटलं मला की आम्ही आहोत, आम्ही आहोत एवढं लक्षात ठेवा. काही गोष्टींनी आमचे हात बांधलेत, परंतु आता आमचेही डोळे उघडलेत. आणि खूप म्हणजे तीन चार चारही लोकांनी मला म्हणजे चारही भावांनी मला फार आधार देण्याचं काम केलं म्हणायला हरकत नाहीये. की बरेच ट्रोलिंग ट्रोलिंगचेही कॉल मला आज आले, खच्चीकरण करण्यासाठी शिव्या. आत्ता अगदी अर्ध्या तासापूर्वी सुद्धा एकाचा कॉल आला की तो पिलेला होता, मला जाणवत होतं, आणि त्यांनी दोन चार जणांना लाईनवर घेतलेलं होतं. मी त्याला एकाच शब्दात बोलले की कुणाकुणाला घेतलं रे बाबा लाईनवर आणि आता किती वाजलेत, म्हणजे तुम्ही दहा वाजता परत स्त्रीला फोन करता, ही कुठली विचारश्रेणी तुमची? आणि मी फोन कट केला, त्याचं मी काहीच ऐकलं नाही. फक्त त्याला किती वाजले विचारलं तर तो म्हटला पाहुणे, म्हणजे त्यांनी काहीतरी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले असं सांगितलं मला, सॉरी नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले असं त्याने मला सांगितलं होतं. म्हणजे ही यांची पद्धत आणि हे यांचे विचार आहेत. सो हरकत नाहीये. त्यातल्या एकाने मला असंही सांगितलं की तुला तीन चार दिवसापासून जो कोण व्यक्ती त्रास देतोय तुला कळतंय का ताई? त्या व्यक्तीने तर मला असं सांगितलं की मी तर त्याचं एवढं कौतुक करत असतो, ज्या वेळेला मुद्दामून करत असतो त्याला फार बरं वाटतं म्हटले त्याचं कौतुक केलेलं. तो म्हणजे त्याच्या डोक्यात मध्ये शेण भरलेला माणूस, शेणही म्हणता येणार नाही, शेणाने पण आहे ना काहीतरी अक्कल येईन त्याला, पण त्याच्या डोक्यात मध्ये कोणतं शेण भरलेलं, म्हशीचं शेण भरलेलं, कळलं ना? हा, तर ते त्याच्या डोक्यात मध्ये म्हशीचं शेण भरलेलं, त्याला अक्कल नावाचा शब्दच नाहीये. तो काय करतो, त्याचे व्ह्यूज, त्याचे लाईक, त्याला कमेंट कमी पडल्यात ना की तो शोधत असतो, आता कोण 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 कोणाला ट्रोल करू. मग स्नेहा स्नेहाताई गावकर असतील, रुपेश मांजरेकर असतील, मी असेल, दिलीप दादाजी आता हयात नाही, असा तो अशा लोकांना धरत असतो की यांच्यामुळं माझी कुठेतरी मग आता यांच्या विरोधात बोललं की मग कुठेतरी जे जरांग्याच्या मागचे लोक आहेत ते मला डोक्यावर उचलून घेतील, ते माझं कौतुक करतील, ते मला मिरवतील, असं एक त्याचं एकंदरीत असतं. तर त्यांनी मला लक्षात आणून दिलं की तुम्ही का त्याला मोठं करताय ताई त्याचं नाव घेऊन, हे तुम्हीच लोकांना सांगत असताना की तू तुम्ही मागच्या वेळेस काय केलं, ज्या वेळेला तुमचा खोटा नवरा उभा केला त्यांनी, तरी पण तुम्ही त्याच्या विरोधात बोलल्या नाही. किती संयमाने काम घेतलं तुम्ही, म्हणजे त्याचा डाव जो होता तो तुम्ही हाणून पाडला. आणि आता यावेळेस तुम्ही का तुमचं असं केलंय? तर फार म्हणजे मनस्ताप झाला होता हो, की आपण ज्या माणसाच्या नावाने थुकतही नाही. मुळात मध्ये तुम्हाला खरं सांगू का, माझी लढाई ही माणसासोबत नाही हो. माझं वैर हे कुठल्याही माणसासोबत नाही, अगदी जरांगेसोबत पण नाहीये, परंतु त्याच्या विचारांशी माझं वैर आहे. त्याच्या विचारांच्या विरोधात मी आहे, कारण त्याचे विचार हे समाज हिताचे नाहीये, समाजाचं वाटोळ करणारे आहे. त्याचे विचार हे कुठल्या तरी पक्षाला मोठं करणारे आहेत, स्वार्थी विचार आहेत. त्यामुळे मी त्याच्या विचारांच्या विरोधात आहे. माझी लढाई ही त्याच्या विरोधात नाहीच आहे. कोण तो माणूस, का मी त्याच्या विरोधात लढू? माझी लढाई आहे ती कुठल्याच व्यक्तीच्या विरोधात नाहीये, तर त्यांच्या विचारांच्या विरोधात आहे. लढाई विचारांची आहे, विचारांनी लढा. काय रे, तुम्हाला माहिती आहे, स्त्रीला गलिच्छ केलं, तिला घाण घाण बोललं म्हणजे ती खचेल. पण तुम्ही विसरलात ही संगीता वानखेडे आहे. तुम्ही मला कितीही गलिच्छ बोललात तरी मी गोधडी अंगावर घेऊन झोपून राहणारी बाई नाही. मी दरवाजा आतमध्ये लावून नाही का घरातमध्ये धुमसून रडणारी बाई नाही. मला रडाई रडावंसं वाटलं ना, मी अगदी ऑनलाईन येऊन रडत असते मन मोकळेपणाने. हे जे तुम्ही लावलेत ना नाटकं करणं की ही आत्महत्या करेल किंवा, कारण तुम्हाला माहिती आहे आत्महत्या केली तरी काय होणार आहे, कुणालाही अटक होणार नाही, दोन चार जणांना होईल, नंतर जामीन भेटून जाईल. कारण आम्ही काय त्या बाईला भेटलोच नाही. आम्ही सोशल मीडियावर ती ज्या पद्धतीमध्ये ट्रोल करत होती, आम्ही जरांगेच्या बाजूने आमची बाजू वाढत होतो. ह्या गोष्टी तुम्ही न्यायालयासमोर मांडणार आणि तुम्ही सुटून जाणार. तुम्हाला माहिती आहे किती दिवस आत जाऊ, महिनाभर, पंधरा दिवस, दोन महिने आत्म बाहेर तर येऊ, परंतु हिला आत्महत्या करायला प्रवृत्त करायचं. बरं, तुम्ही सुपाऱ्याही माझ्या दिलेल्या आहेत हे मला माहिती आहे, परंतु काय गोचा होतोय मला माहित नाहीये. तुमच्या सुपारी देणाऱ्यांना मी सापडते का सापडत नाही हेही मला माहित नाही. का मला तर काय आता पोलीस प्रोटेक्शन नाही बघा, मी वारंवार वारंवार सांगते, बरेच दिवस झाले. ज्या वेळेला होतं त्याही वेळेला मी घेऊन फिरत नव्हते. कुठेही तुम्ही या सांगवी एरियात या विचारा, संगीता वानखेडे किराणा दुकानात गेली तरी एकटी जात होती, दुकानाला गेली तरी एकटी जात होती, भाजीला गेली तरी एकटी जात होती, चाकणला माझ्या आईकडे गेली तरी मी एकटी जात होती. पोलीस माझ्या इथं बसून असायचे. ए बाबा, माझ्याकडे फोर व्हीलर नाही तुम्हाला घेऊन फिरायला, मी टू व्हीलरवर कुठं फिरू तुम्हाला घेऊन, नाही माझ्याकडे फोर व्हीलर. आणि ते कॅब करून जायला मला परवडत नव्हतं. त्यामुळे तुम्ही तुम्हाला ठेवलंय प्रोटेक्शनला, माझ्या तिथं बसून राहा तुम्ही, मला काही गरज नाही, माझ्यासोबत फिरू नका. मी माझी माझी आपल्या त्या स्कूटीवर जायची जिथं कुठं जायचं असेल तिथे. त्यामुळं तुम्ही कितीही मला ट्रोल केलं, कितीही मला धमक्या दिल्यात, कितीही बायका सुद्धा माझ्या विरोधात उभ्या केल्यात ना, तरी काय घंटा फरक पडत नाही बघा मला. काय करायचं ते करा, अगदी मन मोकळेपणाने करा. संगीता वानखेडे ना काल थांबलेली होती ना आज थांबलेली आहे ना भविष्यात थांबेल, एवढं लक्षात ठेवा. ती कधीही थांबणार नाही. तिचा लढा जो आहे ना तो चुकीच्या विचारांच्या विरोधात आहे, चुकीच्या समूहाविरोधात आहे.
बरं का, कुठल्याही व्यक्तीविरोधात माझा लढा नाही. त्यामुळे तुम्हाला खुशाल काय करायचं ते करा, नो प्रॉब्लेम. मला त्या तीन दादा, त्या चार दादांनी जे समजावून सांगितलं ना ते फार बरं वाटलं. म्हणजे असं जे नाही का असं भरलं होतं फार डोक्यामध्ये, फार त्रास व्हायला लागला होता, ते अगदी खाली होऊन गेलं. म्हणजे असं असतं ना, आपण म्हणतो देव आहे आणि खरंच आहे, कुठल्या ना कुठल्या रूपात तो आपल्यासोबत येत असतो. आपल्याला ज्या वेळेला, म्हणजे मला तर फार मोठा अनुभव आहे बघा, माझे मामा असतील, माझे गुरु किंवा माझे स्वामी असतील, मला खूप सपोर्ट करतात ती लोकं. आणि देव आहे, मी देव देश आणि धर्म या गोष्टीला मानणारी आहे. हो, मी आहे, मी आहे या बाबतीमध्ये मी मान्य करते की हवा दिसत नाही परंतु ती आहे, म्हणजे काय तर देव आहे. आणि मला फार वेळा असे अनुभव आलेले आहेत. त्यामुळं आज त्या चारही दादांनी देवाच्या रूपानेच मला कॉल केला म्हणायला हरकत नाही, आणि फार समजावून सांगितलं मला की, आणि कौतुकही केलं, कौतुकाची शाबासकीची थापही दिली. ही कुठल्या अवॉर्डपेक्षा कमी नाही आहे हो, कुठल्या ट्रॉफीपेक्षा कमी नाही आहे. त्यामुळं all the best, all is, काय बोलतात त्याला, ऑल is वेल. एकाने त्यातले मला बोलले की ताई ऑल is वेल, एवढं लक्षात ठेवा, टेन्शन घ्यायचं नाही. संगीता वानखेडे टेन्शन घेणारी नाही. या लोकांचा मुद्दाच तो आहे की तुम्हाला खच्चीकरण करायचं, तुम्हाला टेन्शन द्यायचं. काही स्क्रीनशॉट माझ्याकडे आलेत, तिला रिपोर्ट करा, तिला रिपोर्ट मारा, तिला रिपोर्ट मारा, म्हणजे तिचं आहे ना चॅनल पडलं नाही पाहिजे, तिला ना व्ह्यूज मिळाले नाही पाहिजे, तिला ना काय रे तुमच्या या गोष्टीने काय होणार आहे, काय फरक पडणार आहे माझं? झिरो बालबुद्धी आहे तुमची. रिपोर्ट मारा आणि मग ते हे करा आणि मग सायबर क्राईमला जाऊन कंप्लेंट करा. वा, तुम्ही कुणाचेही खोटे नवरी उभे करायचे, तुम्ही कुणालाही खोटं खोटं काहीही कुणावर लादायचं की त्यामुळं त्या लोकांना अटॅक येतील आणि सायबर क्राईमचे गुन्हे तुम्हीच करायचे. वा, क्या बात आहे. तर कायदा आहे रे, कायदा आहे. हा, दुसरं काय आणखी, अरे बाबांनो माझ्यावर तर ॲट्रॉसिटी दाखल करायला गेलेला आहे एक बाबा आज. काही जे जे भीमवाल्या भावांना किंवा बहिणींना सोबत घेऊन ॲट्रॉसिटी दाखल करायला गेलेला आहे. दुपारी त्यांनी माझा गेम पण वाजवला असं त्याचं त्यांनी सांगितलं. नाही, तिचं माझा कार्यक्रम लावलेला आहे, म्हणजे काय तर ॲट्रॉसिटी दाखल करणार माझ्यावर, नाहीतर काय करणार आहे मग, माझी सुपारी दिलेली आहे त्यांनी असं सांगितलं की तिचा तिचा कार्यक्रम लावलेला आहे. आणि काही महिलांना त्यांनी आव्हान केलं की मला सपोर्ट करा ताई, असंच तुम्ही सपोर्ट करा, त्या बाईला आहे ना तिचा धडा, तिला तिचा काय तिला धडा शिकवायचाच, अशा काय तो पोस्ट टाकतो, परंतु मला ब्लॉक करून टाकतोय. सो चला जाऊ द्या, त्या चार दादांच्या बोलण्याने फार बरं वाटलं मला. त्यांनी मला सांगितलंय की तुम्ही असं कुठल्याही फालतू लोकांचं नाव घेत नका जाऊ ताई, ज्यांची लायकीच नाहीये.
ज्यांची लायकीच नाहीये, अशा कुठल्याही माणसांचं तुम्ही नाव घेत जाऊ नका. तुमचं जे कार्य आहे ना ते फार वेगळं आहे आणि समाजाला कळून चुकलंय. जो समाज तुम्हाला एकेकाळी विरोधात होता शंभर टक्के, आज जवळजवळ साठ टक्के तुमच्या मताशी सहमत आहे. इथं तुम्ही जिंकलात तुमची लढाई. जरी मीडियावाल्यांनी तुमच्या बाईट लावल्या नसतील नंतर, तरी तुम्ही तुमच्या चॅनलवरनं अगदी न चुकता एखादा दिवस गेला असेल तर तुम्ही दररोज जी भूमिका मांडत होत्या, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जे निदर्शनात येत होतं ते ते तुम्ही मांडत होत्या, इथंच तुम्ही जिंकलात. खरी तुम्ही लढाई तिथेच जिंकलात. आणि फार बरं वाटलं त्यांचं ऐकून की अरे चला, माझं कार्य आहे असं की दिग्गज, म्हणजे त्यांनी त्यांचं वयसुद्धा सांगितलं आणि त्यांचं कामही सांगितलं की सगळ्यात महत्त्वाचं तर तू माझ्या मुलीसारखी आहे ताई, आणि माझी मुलगी तुझ्या एवढी आहे, तिचं लग्न झालेलं आहे, मी इतक्या वर्षापासून पत्रकारिता करतोय आणि माझा जो अनुभव आहे त्यातनं मी जे बघितलंय आत्तापर्यंत ना, ते सल्यूट आहे तुला की आत्ताच्या काळातली खरंच आधुनिक तू ना झाशीची राणीच आहे, या आधुनिक युगातली तू सावित्रीच आहे. हे हे फार मोठं पारितोषिक आहे. ह्याच्यापेक्षा आणखी काय हवं की त्यांनीही त्या मागं हटल्या नाही. सावित्रीमाईंवर शेण फेकलं, चिखल फेकला, त्यावेळेला जर ते मागं हटल्या असत्या, हे तुझं वाक्य आम्ही एकदा ऐकलंय म्हटले लाईव्हला. मी दररोज तो तुझी लाईव्ह आमच्या घरी अगदी सगळेजण बघत असतात. त्यांनी मला पुन्हा सल्ला असा म्हणजे खूप सारे सल्ले दिलेत, परंतु एका दादांचा सल्ला असा होता की ताई तुम्ही ज्या भूमिका मांडताय त्या खूप चांगल्या आहेत, फक्त संयम ढळू द्यायचा नाही, शांततेनं मांडा. खूप छान तुमच्याकडं देवाने ती कला दिलेली आहे. तुम्ही ज्या ज्या वेळेला शांततेत मांडता ना त्यावेळेला फार बरं वाटतं. मुद्दे सूट सूट मांडता तुम्ही. ही लोकं काय करतात, कमेंट घाण टाकून तुमचं आहे ना लक्ष विचलित करण्याचं काम करतायत. तुम्ही नका तुमचं लक्ष विचलित करू, तुम्ही नका लक्ष देऊ. आणि एका दादांनी सांगितलं की तुम्ही ह्यापेक्षा आहे ना ताई तुम्ही ना व्हिडिओ बनवून टाकत जा, म्हणजे सुशील कुल कुलकर्णी असतील, भाऊ तोरसेकर असतील, आकार डीजी नाईनवाले असतील, तुम्ही या तिघांकडनंही काही शिका. भाऊ तोरसेकरांनी सुद्धा याचा अगदी कसून विरोध केला जरांगेचा. त्यावेळेला ते काय करत होते, व्हिडिओ टाकत होते, परंतु व्हिडिओच्या कमेंट ऑफ करत होते. सो असे बरेच मला सल्ले त्यांनी दिले, तुम्ही कमेंट ऑफ करून टाकायचे, काही गरज नाहीये. तुम्हाला ज्या वेळेला वाटेल ना की ही नीच लोक याच्यावर येऊन काहीतरी गरळ ओकतील, कमेंट ऑफ करा. व्हिडिओ ते तुमचा बघणारच आहेत पूर्ण, त्यांना सेव्ह करायचा करू देत तो व्हिडिओ, त्यांना व्हायरल करायचा करू देत, परंतु तुमच्या याच्यावर तुम्ही ना कमेंट ऑफ करायच्या आणि व्हिडिओ बनवायचे, व्हिडिओ बनवून टाकायचे. म्हणजे अशा बरेच सल्ला त्यांनी मला आज बऱ्याच तीन चार दादांनी दिलेत आणि छान वाटलं त्यांचे सल् त्यांनी जे काय मार्गदर्शन मला केलं, मी निश्चित त्याच्यावर विचार करेल आणि मी अगदी त्या पद्धतीमध्ये वागण्याचा प्रयत्न करेल, कारण ते माझ्या हितासाठी आहेत. आणि छान वाटलं की आज ट्रोलिंगच्या बरोबरच काही मार्गदर्शनही मिळालं आणि खरंच खूप दिवसानंतर म्हणजे दिलीप दादा गेल्यानंतर मी खरंच खचले होते. खूप वेळा दिलीप दादांचा नंबर डायल करते आणि पुन्हा त्यांच्या मुलाजवळ आहे त्यांचा नंबर, त्यांचा मुलगा तो फोन वापरतोय माहिती आहे मला, परंतु माझी हिंमतच होत नाही बोलण्याची. खूप वेळा ज्या वेळेला मी नर्वस व्हायची त्यावेळेला दिलीप दादांचा फोन नंबर डायल करायची की ते हयात होते त्यावेळेला मी दिलीप दादांना फोन केला ना की फार रिलॅक्स होऊन जायची, की ते मला दोन चार दिव गोष्टींमध्ये काय तुम्ही असं करू नका, तुम्ही कोण आहात हेही डोक्यात आणायचं नाही, असं करू दे त्या लोकांना ट्रोल करतात ते करू दे, कोण ती लोक, त्यांना कोण ओळखतं, जे हे दोन चार शब्द आहे ना मला फार नॉर्मल करून टाकायचे. आणि आज खूप दिवसानंतर या चारही दादा लोकांनी मला कॉल केला आणि त्यातल्या दोघांनी मला वय सांगितलं की आमचं वय इतकं आहे, अगदी तुमच्यासारखी मुलगी आहे मला तुमच्या वयाची, आणि इतक्या वर्षापासून मी पत्रकारिता, म्हणजे चार पत्रकार दादांचा कॉल आलेला आहे आज, इतक्या वर्षापासून मी पत्रकारिता करतोय. एक नाशिकचे होते, लातूरचे होते, बीडचे होते. बीडचे जे होते ते एक माझे दादा आहे ओळखीचे, त्यांनीच घेतलं होतं, त्यांच्याशी थोडंसंच बोलणं झालं, जास्त नाही झालं. आणि एक सोलापूरचे होते. चौघांनीही सोलापूरच्या दादांनी हे माहिती देण्यासाठी सुद्धा कॉल केला होता की तुम्हाला माहिती आहे का आता सोलापूरमध्ये बॅनर लागलेत त्याच्या विरोधातमध्ये, तर ताई ही सुरुवात आहे. म्हटलं हो, मी कालच्या लाईव्हमध्ये बोलले सुद्धा होते की त्याच्या विरोधातमध्ये बॅनर लागले, मला कळलं होतं, ही सुरुवात आहे. म्हटले होणार, समाज त्याला प्रश्न विचारणार, कारण ज्या पद्धतीमध्ये समाजाला त्यांनी वेड्यात काढलं आणि आता दुसरीकडेच कुठेतरी पळायला लागला, आज शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन उभा राहिला, म्हणजे याला काय तर एकंदरीत याला सगळे पद यालाच भोगायचे आहेत, सगळी पदं यालाच भोगायची आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचा नेता यालाच व्हायचं, दलितांचा नेता यालाच व्हायचं, ओबीसींचा नेता यालाच व्हायचं, मराठ्यांचा नेता यालाच व्हायचंय, सगळं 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 यालाच करायचंय. त्याच्यामुळं हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे की याने वेड्यात काढलेलं आहे आपल्याला, आणि आलं लक्षात ते. आज ते धनंजय मुंडेला फोन करून म्हणते की सरसकट करा, सरसकट कर्जमाफी द्या, सरसकट काय त्यांचं हे झालं म्हणून दुष्काळ घोषित करा, सरसकट सरसकट दुष्काळ घोषित करा म्हणजे काय हो, मला तर त्याचा अर्थच कळला नाही. तो फोनवर बोलतोय आणि एक जण त्याचं शूट करतोय आणि सरसकट दुष्काळ घोषित करा, सगळं सगळंच सरसकट द्यायला, ओबीसी मधून आरक्षण सरसकट द्या, कुणबी सरसकट द्या, सगळे सोयरे सरसकट द्या, काय तर ते आज म्हणे दुष्काळ सरसकट घोषित करा. हे सरसकटचा काय अर्थच कळाला नाही. सो अशा पद्धतीमध्ये thank you K F दादा. आता याच्यानंतरची अशीच असणार आहे, कारण ते दादा जे होते ना बोलत होते ते म्हणजे एक दोन दादांचं सेम होतं अगदी वक्तव्य. खूप छान त्यांनी मला मार्गदर्शन केले की खूप छान काम आहे तुमचं, फक्त संयमाने, चिडायचं नाही अजिबात. आणि चांगले त्यांनी सल्ले दिले तुम्हाला, त्या पद्धतीने मी नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न करेल. एक चार पाच दिवसानंतर नक्कीच तुम्हाला माझी स्टुडिओ रूम दिसेल. नक्कीच सरप्राईज असेल ती तुमच्या सगळ्यांसाठी. आणि येस, चांगल्या पद्धतीमध्ये आपण करूया. माझं कार्य कार्य जे आहे ते असंच चालत राहणार आहे निरंतर, ते कधीही थांबणार नाही, ते कधीही बंद होणार नाही. त्याचबरोबर माझी जी स्त्री शक्ती संस्था आहे त्याचबरोबर एक क्रांतीवीर संघटनासुद्धा आहे आणि त्या संघटनेमध्ये अखंड महाराष्ट्रातनं माझे तरुण बांधव, सर्वच महिला भगिनी असतील, तरुण बांधव असतील, ज्यांना ज्यांना जोडायचं असेल ते संघटना पण आमची रजिस्टर झालेली आहे. त्याचं सर्टिफिकेट्स पण आज मिळालेलं आहे. आणि त्या संघटनेमध्ये बारा बारा बलुतेदार जसे म्हणतायत ना तसे सर्व मराठा, माळी, दलित सर्व सर्व घेतलेले आहे आम्ही, सर्व सात जण जे बोर्ड बॉडीवर आहेत मेन, आणि ती चालू केलेली आहे. नक्कीच आपल्याला समाजहितासाठी काहीतरी करायचं आहे आणि ज्यांना कोणाला जोडायचं असेल त्यांनी एक दोन दिवसांमध्ये फेसबुक ग्रुप चालू होईल बघा, त्याच्यामध्ये जोडा, त्याच्यावरच लिंक देण्यात येईल, त्याच्यावरच म्हणजे व्हॉट्सअपची पण लिंक देण्यात येईल. ते काही बांधव आहेत आमचे, ते करतील ते, ती लिंक मी पण शेअर करेल त्यावेळेला. सो करूया आपण सगळे मिळून काम, हरकत नाही. आणि येस, थांबायचं नाही एवढं लक्षात ठेवा. आज त्या दादांनी सांगितलं काही म्हणजे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. म्हणजे फोन ठेवताना ते बोलले की शेवट एकच सांगेल की काही झालं तरी थांबायचं नाही, परंतु हा शब्द तुम्हाला सांगणं म्हणजे चुकीचंच आहे, कारण तुम्हाला थांबा म्हणलं तरी तुम्ही थांबत नाहीये. सो याच्यावर हसले पण आणि सो छान, म्हणजे खूप छान वाटलं आज, खरंच छान वाटलं. आजचे जे चार कॉल होते ते फार फार महत्त्वाचे होते मला आणि खरंच तशा मार्गदर्शनाची मला गरज होती. कुठेतरी साहजिक आहे यार, मी माणूस आहे, कुठेतरी मलाही वाईट वाटतं ना ज्या वेळेला असं बोलल्या जातं त्यावेळेला. खूप साऱ्या गोष्टी त्यांनी समजावून सांगितल्या मला, खूप सारे उदाहरणं दिलेत की बोलू दे कुणाला काय बोलायचं आहे ते, आणि जे करायचं आहे ना ते कधीच बोलून दाखवू नकोस ताई, तुला काय करायचं आहे काही गोष्टी गुपित ठेव, तू काय केलंय ते कधीच नाही, त्याचा ज्या वेळेला धमाका होईल ना त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलं पाहिजे, तोपर्यंत नॉर्मल तेही वेडे झाले पाहिजेत की अरे म्हणजे ह्याच्यानंतर आहे ना तू ज्या गोष्टीवर संविधानिकरित्या कायदेशीररित्या काही गोष्टी करणार आहे त्यावेळेला ती लोक अरे नाही हिनं असं बोललं होतं आणि हिने केलंय ते, ते सावध होतात. त्यामुळे सावधच करून द्यायचं ना त्यांना, करू देत त्यांना काय करायचं ते, तुला काय करायचं ते कर. तू सारखं सारखं म्हणते ना की माझा संविधानावर विश्वास आहे, नो प्रॉब्लेम, बस तेच डोक्यात धर, संविधान आहे, सो हरकत नाही. मस्त खा, स्वस्थ राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच, तोपर्यंत तुमची sangita tai wankhede. Good night, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.